आपण पाहत आहात सत्य व रोखोक न्यूज चॅनल महावृत्त न्यूज आवाज तुमचा ताकद आमची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या गाडीचा भीषण अपघात इनोव्हा ट्रक धडकेत आईसह चालक ठार तिढे गंभीर पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कर्नाटकातील चित्रदुर्ग जिल्ह्यात झालेल्या भीषण अपघातात कोल्हापूर एसीबी विभागातील डीवाय पी वैष्णवी पाटील यांच्या इनोवा गाडीचा भीषण अपघात झाला अपघातात त्यांच्या आईसह कार चालकाचा जागीच मृत्यू झाला तर एस पी वैष्णवी पाटील यांच्यासह कारमधील अन्य तीन जण गंभीर जखमी झाले आहेत घटनेची माहिती मिळताच चित्रदुर्ग ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले सीपीआय बालचंद्र नाईक यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली अपघाताची नोंद चित्रदुर्ग ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे महावृत्त न्यूज मीडियासाठी उपसंपादक नियाज जमादार महावृत्त न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा